पारंपरिक शेती म्हटलं की आठवते ती तोट्याची शेती. मात्र यावर आधुनिक पीक पद्धतीने बदल घडवत नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातल्या आमोदे या अवघ्या 4000 लोकसंख्येच्या गावातले शेतकरी निवृत्ती पुंडलिक पगार यांनी शेतीत आर्थिक उन्नतीचा मार्ग शोधलाय. त्यांच्या याच खडतर प्रवासाची जाणून घेऊया ही यशकथा.
वडिलोपार्जित आमच्याजवळ आधी सुरुवातीला 8-8.5 एकर जमीन होती सर. डिवायडेशन झाल्यानंतर त्याच्यानंतर मी स्वतः शिक्षण घेऊन D.Ed शिक्षण केलं. नंतर मी शेतीकडे वळण्याचा प्रयत्न केला. म्हटलं बघू आता काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर मी सुरुवातीला पारंपरिक पिकं करत होतो आम्ही वडिलोपार्जित, म्हणजे मका झालं, कपाशी झालं, त्याच्यात पाहिजे तसा काही नफा मिळत नव्हता. म्हटलं काहीतरी वेगळं करू आणि एक आदर्श निर्माण करू. त्याच्यामुळं मी आधी कृषी विभागाला भेट दिली. तेव्हा मला आमच्या भागात शेडनेट योजना चालू होती. मग मी 20 गुंठ्यासाठी शेडनेट घेतलं. शेडनेट घेतल्यानंतर मग शेडनेटमध्ये काय पिकं करायचे बुवा, मग सुरुवातीला शिमला केली 6 महिने. शिमल्यामध्ये पण चांगले पैसे मिळाले. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यात काकडी पीक केलं, काकडीत पण चांगले पैसे झाले. मग असं करत करत नंतर जी शेती उरलेली होती माझ्याजवळ 7.5-8 एकर, त्याच्यात पण आपण काहीतरी वेगळं करू बा. मग त्याच्यात मी आता डाळिंब झालं, डाळिंब केलेलं आहे. बाकी काही उरलेल्या शेतात पपई, शेवगा, भेंडी, टोमॅटो असे वेगळे वेगळे पिकं करतोय. त्याच्यातून आता चांगल्यापैकी नफा मिळतोय.
2.5 एकर ओडिसी शेवगा, 1.5 एकर भगवा डाळिंब, 20 गुंठे टोमॅटो आणि 1 एकरात 15 नंबर वाणाची पपई, तसंच अर्धा एकर शेडनेट ज्यात शिमला मिरची, काकडी, झेंडू याशिवाय 1-2 एकर क्षेत्रावर खरीपात कपाशी, मका तर उन्हाळी कांद्याचं पीक घेतलं जातं, ज्यात आंतरपीक, योग्य पीक व्यवस्थापन, वेळोवेळी शेती मशागत यांच्या परिपूर्ण नियोजनाने निवृत्तीराव आज फायद्याची शेती करतायत. शेतीच्या या प्रवासात त्यांना पत्नी पल्लवी यांची देखील मोठी साथ आहे. एकात्मिक धोरणामुळे निवृत्ती आज साधारण 8 ते 10 लाखांचं वार्षिक उत्पन्न शेतीतून घेत आहेत. तसंच 2024-25 वर्षाकरता निवृत्ती यांना कृषी विभागाच्या आत्मा अंतर्गत आदर्श शेतकरी पुरस्काराने देखील गौरवण्यात आलंय, हेही विशेष.
शेडनेटमध्ये पिकं घेता घेता ज्यावेळेस आपल्याला म्हणजे उरलेल्या शेतीत ज्यावेळेस वेळ उरायचा त्यावेळेस मी या म्हणजे इथं शेवगा लावलेला आहे. या शेवग्यामध्ये आंतरपीक भेंडी केलेली. भेंडी करायचं कारण असं की 100% निसर्गावर डिपेंड न राहता केव्हाही वातावरण चेंज होऊ शकतं. शेवग्याला कसं आहे, वातावरण थोडंफार बदल झालं तरी पूर्ण फुल ड्रॉप होऊन जातं. म्हणजे हातात आलेली कमाई पूर्ण 100% निघून जाते हातातनं. त्याच्यामुळं मी पर्याय म्हणून भेंडी पीक केलेलं आहे. मध्ये आंतरपीक भेंडीचं पण खूप उत्पन्न निघतंय. म्हणजे शेवगा आज रोजी शेवगा पण चालू आहे आणि भेंडी पण चालू आहे. मुख्य पीक जसं उत्पन्न देतं तसं आंतरपीक पण उत्पन्न देतंय. शेवग्यामध्ये सुरुवातीला जेव्हा लागवड केली त्यावेळेस मी आंतरपीक म्हणून मिरची केली होती. मिरची निघून गेल्यावर त्याच बेडवर मी आता भेंडी लावलेली. भेंडी पण पाहू शकता, भेंडीचं पण इतकं उत्पन्न निघतंय. आता 1 एकर मध्ये आंतरपीक भेंडी केलेली, दर एक दिवसाच्या गॅपमध्ये 1 क्विंटल माल निघतोय. बाजार भाव पण चांगला आहे, 35-40 रुपये किलो जाते. परत शेवगा पण चालू आहे आपला. शेवग्याला पण मागं आता वातावरणामुळे थोडी नुकसान झाली, पण मग पाहिजे तसं काही एवढं टेन्शन नाही, शेवगा पण चालू आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव, जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव, गुजरात राज्यातल्या सुरत आदी बाजारपेठांमुळे निवृत्ती यांना चांगलाच फायदा होतोय. मन्याड धरण आणि गिरणा नदीच्या हाकेच्या अंतरावर शेत असल्याने तसंच आधुनिक तंत्रज्ञान आणि कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली शेतीत नाविन्यपूर्ण प्रयोग सुरू केल्याने आज प्रगतीचा आणि आर्थिक उन्नतीचा मार्ग आपल्या मेहनतीने उभा राहिल्याचं निवृत्ती आवर्जून सांगतात. शेतात नवनवीन प्रयोगाची गरज असून त्याचे काय फायदे होतात याविषयी आपल्या शेतातलं उदाहरण देताना निवृत्ती सांगतात.
सर, डाळिंब, शेवगा, पपई या पिकांबरोबर आता इथं अँगलवर टोमॅटो लावलेला आहे. या टोमॅटोच्या आधी गिलकं पीक केलेलं होतं. गिलकं पीक जवळजवळ 4-5 महिने चालवलं. गिलकं पीक निघाल्यावर पण त्याचा उपयोग केला आपण, म्हणजे कशासाठी, आच्छादनासाठी. गिलकं कट करून खालून पूर्ण साफ केली जमीन, त्याच्या त्याच मल्चिंगवर टोमॅटो पीक केलं. टोमॅटो पीक केल्यावर फेब्रुवारी महिन्यात लागवड केली. मार्च एप्रिल महिन्यात खूप टेम्परेचर होतं. वरती क्रॉप कव्हर करायची गरज आली नाही किंवा कुठे सावली करायची गरज आली नाही. त्याचं कारण असं, वरती पूर्ण आच्छादन होतं गिलक्याचं, त्याच्यामुळे टेम्परेचर खूप मेंटेन झालं. त्याचा फायदा चांगल्यापैकीच झाला. म्हणजे जी वरची जी सेटिंग होती, जे बी फुल लागले, ड्रॉप एक पण फुल झालं नाही, पूर्ण 100% प्लॉट सेटिंग झाला. माल खूप प्रमाणात लागला. परत पानांच्या वाट्या होणं किंवा टेम्परेचरमुळे जे पण नुकसान होणार होतं ते 100% वाचलेलं आहे. त्याचं कारण फक्त हे वरचं आच्छादन.
आजच्या आधुनिक युगात केवळ शेती एके शेती न करता शेतकऱ्यांनी शेतात वेगवेगळे प्रयोग करून शेतीला आधुनिक प्रयोगशील करत त्यातून प्रगतिशील शेतकरी राजा होणं काळाची गरज असल्याचं कृषी विभागाचे उपकृषी अधिकारी सांगतात.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग हा शेतकऱ्यांच्या कल्याणाकरिता विविध योजना राबवत असतो. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनीही स्वतःहून पुढाकार घेऊन योजनेचे माहिती घेतली पाहिजे, जेणेकरून त्यातून शेतकरी त्याचं आर्थिक उन्नती साधील आणि जी तोट्याची शेती चालली आहे, प्रत्येकजण म्हणतं की मला शेती परवडत नाही, तर ती शेती कशी फायद्याची करता येईल ही कृषी विभागाशी समन्वय साधून ते आपण फायद्याची करून घेऊ.
रवींद्र जाधव शिवूरकरसह bureau report, Lokmat agro.com.